जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आणि त्यातल्या त्यात स्पर्धा म्हणलं की प्रत्येक महिलाचा उत्साह वाढत असतो.
खरंय.
आणि आता ही स्पर्धा येते किचन क्वीन ऑफ महाराष्ट्र, सो त्याबद्दल काय सांगाल?
तर सगळ्यात आधी तर मला या गोष्टीचा प्रचंड आनंद होतोय की महाराष्ट्राची किचन क्वीन नावाची ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रभर घरातल्या गृहिणींसाठी एक उत्तम असा प्लॅटफॉर्म निर्माण करणारी आहे. आणि मुळात ही नुसती स्पर्धा स्पर्धा म्हणजे स्पर्धेसारखी स्पर्धा नसणार आहे. तर ही महिलांच्या कौशल्याची, त्यांच्या सुबकतेची, त्यांच्या कल्पकतेची एक अशी चवदार यात्रा असणार आहे. महाराष्ट्रातल्या 10 प्रमुख वेगवेगळ्या काय म्हणू आपण शहरांमधून आलेल्या वेगवेगळ्या स्त्रिया, वेगवेगळ्या प्रदेशातल्या स्त्रिया आपापल्या घरातून एक त्यांच्या आवडीचा असा एक पदार्थ बनवून आणणार आहेत. आणि मला वाटतं बरं आता जेव्हा त्यांच्यासाठी हा इतका सुंदर प्लॅटफॉर्म तयार झाला, म्हणजे एखादी गृहिणी, आपण विचार करूया, एखादी गृहिणी जेव्हा या स्पर्धेसाठी तयारी करत असेल, मुळात ती सगळ्यात आधी या स्पर्धेबद्दल ऐकेल तुमच्या माध्यमातून आणि त्यानंतर ती तिच्या राहिलेले स्वप्न, आकांक्षा, इच्छा तिच्यात निर्माण होतील की मी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू आणि इतका छान प्लॅटफॉर्मचा मी वापर करू. मग त्यासाठी ती हळूहळू विचार करायला लागेल, म्हणजे तिने तिची कल्पकता वापरली आणि त्यानंतर ती विचार करून तो पदार्थ तयार करेल. आत्तापर्यंत ती त्या चार चौकटींमध्येच पदार्थ तयार करत होती, फक्त तिच्या कुटुंबासाठीच ती पदार्थ बनवत होती आणि कुटुंबातली चार लोकं तिचं कौतुक करत असतील किंवा नसतील, पण आता तिने बनवलेला पदार्थ अख्खा महाराष्ट्र अनुभवणार आहे, चाखणार आहे त्याची चव आणि तो पदार्थ घराघरातल्या गृहिणी इतर तसा पदार्थ आवडल्यास तो त्या करून बघणार आहेत. म्हणजे तिची कल्पकता आली, तिचे ते चार भिंतीतून ती बाहेर निघून तिच्या घरातले ते जे संस्कार असतील ते त्यात ॲड होतील, तिची आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी तिच्याशी निगडीत असेल ती ॲड होणार आहे. म्हणजे संस्कृती, परंपरा आणि तिची कल्पकता, तिचे विचार हे सगळं त्या प्लेटमध्ये सजून आपल्यासमोर येणार आहे. आणि मला वाटतं यापेक्षा खूप सुंदर रुचकर अशी डिश किंवा रसाळ आपण म्हणतो ना, सगळे जे रस उत्पत्ती जी होते त्यापेक्षा सुंदर काय असू शकते. त्यामुळे मला वाटतं अशा चविष्ट वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखायला मी तर फारच उत्सुक आहे. आणि ऑफकोर्स आपण नवनवीन पदार्थ शिकण्यासाठी गृहिणी म्हणा किंवा घरातली कुणीही सदस्य चाखण्यासाठी उत्सुक असतातच. त्यामुळे फारच उत्सुकता आहे की कसं तयार होणार आहे ते पदार्थ आणि काय असणार आहे, कोण असणार आहे महाराष्ट्राची किचन क्वीन. आणि घरातल्या गृहिणीला आपण खेचून आता संपूर्ण जगासमोर आणण्यासाठी सज्ज व्हा लवकरात लवकर असंच मी गृहिणींना सांगेन.
तुम्हाला किती स्वयंपाक करायची आवड आणि तुमचा सगळ्यात आवडीचा पदार्थ कोणता?
वा, हा खूप छान प्रश्न विचारला.
मी काही वर्षांपूर्वी सुगरण नावाचा कार्यक्रम अँकरिंग करत होते त्या कार्यक्रमाचं आणि खरं सांगू तर तोपर्यंत मी कधीच किचनमध्ये गेले नाही किंवा कधीच किचनच्या कुठल्या पदार्थाची, म्हणजे मला कसुरी मेथी हा पदार्थ माहीतही नव्हता. त्या सुगरणच्या किचनमध्ये गेल्यानंतर मी त्या शेफला विचारलं, अहो हे काय आहे? तर तेव्हा त्यांनी सांगितलं आणि तेव्हा मी ते शिकले. म्हणजे तिथून अशी माझी इतक्या अज्ञानातून सुरुवात झाली होती आणि त्या सुगरणच्या किचनमुळे मला खरं तर स्वयंपाकाची आवड निर्माण झाली आणि जो जो पदार्थ मी तिकडे शिकायचे तो घरी येऊन करून त्याचे प्रयोग नवऱ्यावर व्हायचे, माझ्या नवऱ्याला खाऊ घालायचे. पण फॉर्च्युनेटली असं झालं की माझ्या घरचं किचन आणि स्वामी समर्थ फार मला त्यांचे आशीर्वाद होते असं मला वाटतं, कारण त्या किचनच्या आशीर्वादाने माझा पदार्थ कधीच आत्तापर्यंत फसला नाही, कारण मी फक्त सोप्या सोप्या रेसिपीजच घेऊन त्या करायचे आणि नवऱ्याला खाऊ घालायचे. पण नवराही कौतुक करणार असल्यामुळेच कदाचित मला ते बळ मिळालं आणि मी अजून नवनवीन पदार्थ शिकून ते घरी ट्राय करायला लागले. हळूहळू मला त्याची आवड निर्माण झाली. मग त्यानंतर मला मुलं झाली आणि मुलांनाही म्हणजे त्यांना पौष्टिक काहीतरी खाद्य द्यायचं हे प्रत्येक आईचं हे काय म्हणूया, तिला इच्छा असतेच की मुलांना काहीतरी पौष्टिक द्यायला हवं. त्यामुळे मग मी अजून नवनवीन रेसिपी, नवनवीन काही पौष्टिक मुलांना खायला देता येईल याचं बघायला लागले. मग यूट्यूब सर्च करायला लागले आणि मग त्यानंतर मी आता स्वतः माझ्या इन्स्टाच्या चॅनलवर छोटी छोटी भूक नावाचं पण एक सदर तयार केलेलं आहे. तर तुम्ही इच्छा असल्यास माझ्या योगिनी चौक इन्स्टावर जाऊन सुद्धा बघू शकता छोटी छोटी भूकचे सगळे एपिसोड्स. सो आता मी प्रचंड आनंदाने आणि तितक्याच अभिमानाने आणि उत्साहाने वेगवेगळ्या नवनवीन हेल्दी रेसिपीज तयार करत असते.
योगिनी मॅम, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की असं म्हणतात की पुरुषाच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग म्हणजे तो पोटातून असतो <laughs> आणि तुम्हाला दोन मुलंही आहेत, तर तिघांच्याही हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी काही स्पेशल अशा रेसिपी तुम्ही घरी बनवता का?
खरंय. अगदीच, मी तेच सांगते. छोटी छोटी भूकमध्ये बनवलेल्या सगळ्या रेसिपीज मी दाखवते सुद्धा त्या इन्स्टावर की माझी मुलं, माझा नवरा हे सगळे ते पदार्थ चाखतात आणि त्यांना जेव्हा आवडतात, ते अप्रूव्ह होतात, <laughs> तेव्हाच मी ते व्हिडिओमध्ये दाखवते. आणि माझी स्पेशालिटी मला वाटतं सूपची आहे. माझा नवरासुद्धा आणि माझी मुलं खूप म्हणजे आम्ही आमचं लाईफस्टाईल खूप हेल्दी लाईफस्टाईल जगायचं असं ठरवलेलं असल्यामुळे मी सूप, सलाड हे पदार्थ खूप जास्त घरी तयार करते. त्यामुळे सूप ही माझी स्पेशालिटी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे सूप्स मला करून दाखवायला इन्स्टावर आवडतात आणि मी त्यांना खाऊ पण घालत असते.
योगिनी मॅम, महाराष्ट्र हा शब्द खूप जवळ असेल तुमच्या. महाराष्ट्राची सुपरस्टार ते महाराष्ट्राची kitchen king, kitchen queen sorry. तर काय सांगाल हा प्रवास सुपरस्टार ते आता किचन क्वीन?
बापरे, तू खूप छान जोडलंयस हे सगळं. <laughs> मी एवढा विचार केला नव्हता.
खरं तर महाराष्ट्राचा सुपरस्टार ही सुरुवात होती माझी आणि त्यांनी मला खूप दिलं, खूप दिलं. म्हणजे मला जी आज माझं नाव मिळवून दिलं आहे, जे माझ्या आईवडिलांनी मला नाव दिलं, ते नाव जगासमोर आणलं महाराष्ट्राच्या सुपरस्टारने, झी मराठीच्या प्लॅटफॉर्मने. त्यामुळे त्या प्लॅटफॉर्मने मला प्रचंड ओळख मिळवून दिली आणि त्यानंतर माझा जो काही करिअरचा प्रवास सुरू झाला तो आज आता महाराष्ट्राच्या किचन क्वीनपर्यंत येऊन थांबला आहे. मला वाटतं आपला महाराष्ट्र इतका समृद्ध आहे ना, इतका विविधतेने नटलेला आहे की त्यात तुम्ही देत राहा, पेरत राहा किंवा घेत राहा, हे सगळं तुमच्यासाठी ओपन आहे. महाराष्ट्राची संस्कृती इतकी संपन्न आहे की त्या संस्कृतीतले वेगवेगळ्या नुआन्सेस म्हणजे खाद्यपदार्थ म्हणा, पोशाख म्हणा, त्यातली कलाक्षेत्र म्हणा, नृत्य परंपरा म्हणा किंवा कुठलंही कल्चर घ्या आपलं, ते फार समृद्ध आणि त्याच्याकडनं नेहमी शिकण्यासारखंच आहे. आणि मला जितकं त्यातनं घेता येईल तितकं घेत आलेले आहे आणि शिकता येईल तितकं शिकतही आलेलं. त्यामुळे मला असं वाटतं की आता महाराष्ट्राची किचन क्वीनमध्ये नवनवीन रेसिपीज, पदार्थ महाराष्ट्रातून आलेले वेगवेगळे, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की नागपूरमध्ये तिखट जास्त किंवा जळगावमध्ये तिखट जास्त आणि कोकणामध्ये नारळाचा वापर जास्त, मग त्या वेगवेगळ्या संस्कृती कल्चरची अदलाबदलही करता येते का, की ह्या कल्चरचं त्या कल्चरला, त्या कल्चरचं पदार्थ इथे, असं काही करता येतं का? असं वेगवेगळे कदाचित उपक्रम होतील. त्याने काय होतं, संस्कृतींची देवाणघेवाण होते. महाराष्ट्रातल्या संस्कृतींची देवाणघेवाण करणं हा जर इतका मोठा उद्देश महाराष्ट्राच्या किचन क्वीनचा असेल तर खरोखरच पाहायला आणि अनुभवायला खूप मजा येणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप इंटरेस्टिंग असं होणार आहे हा कार्यक्रम.
योगिनी ताई, मला हे विचारायचं आहे की गृहिणी म्हणजे अजूनपर्यंत चूल आणि मूल एवढीच एक संज्ञा होती, बरोबर? पण आता हा जो प्लॅटफॉर्म जो मिळाला आहे तो त्यांना कितपत उपयोगी पडणार आहे की पुढे जाऊन त्यांच्या फ्युचरमध्ये वगैरे एक फक्त तो टॅग न लागता क्वीन हा टॅग हा मिळेल का?
अगदीच, अगदीच. कारण आतापर्यंत मी म्हटलं ना, चार भिंतीमध्ये स्वयंपाक करणारी ती गृहिणी आज जेव्हा तिचा पदार्थ अख्ख्या महाराष्ट्रासमोर येईल तेव्हा तो पदार्थ नुसता तो त्या कुटुंबापुरता मर्यादित न राहता त्या कुटुंबाचं प्रेम संपूर्ण महाराष्ट्रभर पसरणार आहे. सो त्यामुळे ती गृहिणी केवळ आई किंवा बायको किंवा सून न राहता संपूर्ण महाराष्ट्राची क्वीन होण्याची संधी तिला मिळणार आहे. त्यामुळे खरंच मी महाराष्ट्रातल्या सगळ्या गृहिणींना आणि मुलींना, आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात वयोमर्यादा नाही आहे बरं का, म्हणजे अगदी 10 वर्षाच्या मुलीपासून ते आजीपर्यंत कुणीही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू शकणार आहे. त्यामुळे उलट तुम्ही लवकरात लवकर सज्ज व्हा, आपापले छान छान नवीन इनोव्हेटिव्ह पदार्थ घेऊन. मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलींना, गृहिणींना आवाहन करते की लवकरात लवकर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा आणि नवनवीन पदार्थांच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत. खूप खूप धन्यवाद.
फक्त एक शेवटचंच सांगेन, महाराष्ट्राची किचन क्वीन हे नाव ठीक आहे, पण आपण अन्नपूर्णा म्हणतो शक्यतो स्त्रियांना, बरोबर?
हो.
तर त्याबद्दल काय सांगाल स्त्रियांच्या अन्नपूर्णाबद्दल?
हे बघ, अन्नपूर्णा आपण आपली संस्कृतीच ती आहे की आपण स्त्रीला देवी, पुरातन काळापासून देवी म्हणत आलेलो आहोत ना. देवी, देवीजी असं अशा पद्धतीने आपण संबोधतो. त्यामुळे खरं तर काय म्हणतात त्याला, काय म्हणतो आपण जेव्हा अन्नदाता सुखी भव, पाककर्ता सुखी भव, आजच्यासारखे उद्या मिळो आपण म्हणतो ना.
अन्नदाता सुखी भव.
आणि करणारा आणि खाणारा दोघांचंही समाधान हो, तृप्ती त्यांना लाभो. तर इतकं अन्नदानाचं किंवा अन्न बनवण्याचं, अन्न खाऊ घालण्याचं इतकं या कार्याला पुण्यकर्म म्हटलं गेलं आहे आपल्याकडे. त्यामुळे उलट हे पुण्यकर्म आहे आणि त्यात ते जे तयार करणारा जो व्यक्ती आहे त्याला अन्नदाता, अन्न देणारा असं म्हटलं गेलं आहे. आणि जे बनवणारी आहे किंवा अन्न निर्माण करणारी आहे ती अन्नपूर्णा आहे. त्यामुळे खरोखरच हे अख्खं संपूर्ण खरं तर पुण्याचं काम आहे. पण आता कसं आपली जरा जेन झी संस्कृती सुद्धा आहे ना, तो मिलेनियल, जेन झी या सगळ्या संस्कृतींची भाषा घेऊन खरं तर तो अन्नपूर्णेचाच सोहळा आणि महोत्सव असणार आहे. पण आजच्या भाषेमध्ये त्याला महाराष्ट्राची किचन क्वीन असं नाव दिलं गेलं आहे असं मला वाटतं.
मला वाटतं या कार्यक्रमाची म्हणजे सुरुवात ही वदनी कवळ घेता नाव घ्या श्रीहरीचे हे बोलून झाली तर खूप छान सुरुवात होईल आणि तो कार्यक्रम हिटही होईल.
अगदी अगदी प्रश्न तुझ्या या सजेशनला आम्ही नक्की आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करू आणि नक्कीच हे सजेशन आम्ही स्वीकारतो. <laughs> Thank you so much.
Thank you. Thank you.
खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून, गप्पा मारून.
Thank you.
Thank you so much.
Thank you.